गेल्या काही दिवसांपासून देशभरातील हवामानात सातत्याने बदल होत असतानाच आता भारतात आणखी एक वादळी संकट ओढवलं आहे. ते संकट म्हणजे Ditwah वादळ. श्रीलंकेत या वादळाने विध्वंस माजवला असताना आता हे वादळ भारताच्या दिशेने सरकत आहे. या वादळामुळे श्रीलंकेत आतापर्यंत मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि वित्तहानी झाली. मात्र श्रीलंकेत विध्वंस माजवणारे हे Ditwah वादळ नेमकं आहे काय, हे किती विनाशकारी आहे आणि याचे भारतावर काय परिणाम होऊ शकतात, जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी वृंदा लासे आणि माझ्यासोबत कॅमेरावर आहे सेजल जाधव. Ditwah वादळ हे एक सक्रिय आणि प्राणघातक उष्णकटिबंधीय चक्रीवादळ आहे. 2025च्या उत्तर हिंद महासागरात चक्रीवादळ हंगामात निर्माण झालेले हे 14वे उष्णकटिबंधीय कमी दाबाचे आणि चौथे चक्रीवादळ आहे. ही प्रणाली एक स्पष्ट कमी रेषेवरून आणि नंतर हळूहळू तीव्र होत चक्रीवादळात रूपांतरित झाली. त्यासोबतच या वादळाचे नाव हे यमनचा एक भाग असलेला सोक्राता बेटावरील एक सुंदर नैसर्गिक Ditwah बेटावरून ठेवण्यात आले आहे. मात्र नाव कितीही सुंदर असले तरी हे वादळ अतिशय विनाशकारी आहे. या वादळामुळे गेल्या काही दिवसांपासून श्रीलंकेत जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे अनेक ठिकाणी पूर आणि भूस्खलनाच्या घटना घडल्या आहेत. 1 लाखांहून अधिक लोकांना घराबाहेर पडून सरकारी सुरक्षा केंद्रांमध्ये जावं लागलं. त्यानंतर शनिवारी दिनांक 29 नोव्हेंबरला हे चक्रीवादळ अखेर श्रीलंकेत धडकलं. सध्या श्रीलंकेत या वादळाने अक्षरशः विध्वंस पसरवलाय. श्रीलंकेतील आपत्ती व्यवस्थापन केंद्राने दिलेल्या माहितीनुसार या वादळात आतापर्यंत 193 लोकांचा मृत्यू झालाय, तर 228 लोक अद्याप बेपत्ता आहेत. मोठ्या प्रमाणात पूर आणि भूस्खलनामुळे सुमारे 10 लाख लोक प्रभावित झाले आहेत, ज्यामुळे 1,47,000हून अधिक लोक बेघर झाले आहेत. नद्यांना पूर आले तर 206 रस्ते, 10 पूल आणि अनेक रेल्वे लाईन्सचं देखील नुकसान झालं आहे. सध्या श्रीलंकेतील परिस्थिती अत्यंत बिकट असून श्रीलंकेने आणीबाणीची स्थिती जाहीर केली आहे. त्यासोबतच श्रीलंकेच्या लष्कर दलाने मदत कार्यासाठी 25,000हून अधिक कर्मचारी तैनात केले आहेत. यामध्ये SriLanka हवाई दलाचा देखील समावेश आहे. SriLanka लष्कर दलाने WMZ BTR वाहने आणि SriLanka नौदलाच्या नौदल नौका यांचा समावेश आहे. त्याशिवाय भारताने देखील ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत 6 टनांहून अधिक अत्यावश्यक साहित्य आणि 2 लष्करी वाहतूक विमानांमधून सुमारे 21 टन मदत साहित्य पाठवले आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीलंकेत बचाव कार्यासाठी भारताने 80 राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलांच्या कर्मचाऱ्यांसह 2 शहरी शोध आणि बचाव पथके श्रीलंकेत रवाना केली आहेत, ज्यात INS Vikrant या विमानवाहू जहाजावरील 2 चेतक हेलिकॉप्टर्सचा देखील समावेश आहे. भारतात हे वादळ तमिळनाडूमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार या चक्रीवादळामुळे गेल्या काही तासांपासून तमिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच पावसामुळे झालेल्या अपघातांमध्ये आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाला आहे, तर किनारी भागात 234 झोपड्या आणि मातीच्या घरांचं नुकसान झालं आहे.
त्या व्यतिरिक्त 149 जनावरे मृत्युमुखी पडले आहेत. त्यासोबतच अंदाजे 57,000 हेक्टर शेतीजमीन पाण्याखाली गेले. तमिळनाडूमध्ये मुसळधार पावसामुळे शनिवारी 54 उड्डाणे रद्द करण्यात आली. NDRF आणि SDRFसह 28हून अधिक आपत्ती प्रतिसाद पथके तैनात करण्यात आली आहेत. याशिवाय महाराष्ट्र आणि गुजरातमधील NDRF तळांवरून 10 पथके चेन्नईत दाखल झाली आहेत. मात्र श्रीलंकेत एवढं विध्वंस माजवणारं हे Ditwah वादळ भारतात धडकलं तर काय होईल हे आता नव्याने सांगण्याची गरज नाही.